नमस्कार मित्रांनो, मी किरण किरन्स किचनमध्ये तुमचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत करते. आज मी बनवली आहे एकदम सोप्या पद्धतीने घरच्या घरी पावभाजी. चला तर मग बघूया पावभाजी कशी बनवायची. पावभाजीसाठी लागणारे साहित्य: paav bhaji masala, आलं लसूण पेस्ट, कसुरी मेथी, धना पावडर, लाल तिखट, चिरलेला कांदा आणि भाजीसाठी लागणाऱ्या भाज्या. यामध्ये मी फ्लावर, बटाटा, वाटाणा आणि गाजर अशा भाज्या घेतल्या आहेत. तुम्ही तुमच्या आवडीनुसार तुम्हाला हव्या त्या भाज्या तुम्ही घेऊ शकता. मी ह्या भाज्या व्यवस्थित कापून स्वच्छ पाण्याने धुवून घेतल्या आहेत आणि ह्यासोबतच चिरलेला टमाटाही घेतलेला आहे. ह्या भाज्या आपल्याला कुकरमध्ये शिजवून घ्यायच्या आहेत. त्यासाठी मी गॅसवर कुकर ठेवला आहे. त्यामध्ये 2 चमचे तेल टाकून त्यामध्ये 1 चमचा बटर घातले आहे. आता यामध्ये 1 चमचा जिरं टाकून 1 चमचा paav bhaji masala टाकूया आणि यामध्ये टमाटे टाकून त्याला व्यवस्थित मसाल्यामध्ये परतवून घेऊया. आता यामध्ये आपण भाज्या घालूया आणि त्यांनाही व्यवस्थित परतवून घेऊया. परतवून झाल्यावर यामध्ये 1 तांब्या पाणी घालूया आणि चवीनुसार मीठ घालून सर्व भाज्या व्यवस्थित परतवून घेऊया. आता कुकरला झाकण लावून 2-3 शिट्ट्या होईपर्यंत या भाज्या शिजू देऊ. शिट्ट्या झाल्यावर कुकर आपण गॅसवरून खाली उतरून घेऊया. कुकर थंड होईपर्यंत आता आपण फोडणी देऊन घेऊया. आता गॅसवर कढई ठेवून त्यामध्ये 2 पळ्या तेल घेतले आहे आणि त्यामध्ये 1 चमचा बटर घातले आहे. बटर वितळल्यानंतर त्यामध्ये चिरलेला कांदा घालूया आणि त्याला व्यवस्थित लालसर होईपर्यंत परतवून घेऊया. कांदा व्यवस्थित परतून झाल्यावर यामध्ये आपण आलं लसणाची पेस्ट घालूया आणि त्यालाही व्यवस्थित परतवून घेऊया. व्यवस्थित परतवून झाल्यावर यामध्ये आपण धना पावडर आणि लाल तिखट घालूया आणि पावभाजी मसालाही घालूया.
आणि नंतर थोडीशी कसुरी मेथीही टाकूया. चवीसाठी थोडंसं लिंबूही टाकूया. आता हे सर्व व्यवस्थित मिक्स करून घेऊया. जरा वेळासाठी हे परतवत राहायचे आहे. व्यवस्थित परतवून झाल्यावर यामध्ये आपण एक तांब्या इतके पाणी घालूया आणि व्यवस्थित मिक्स करून घेऊया. एका बाजूला आपला कुकरही थंड झालेला आहे. आता ह्यामधल्या भाज्याही व्यवस्थित शिजलेल्या आहे. आता आपण ह्या सर्व भाज्या व्यवस्थित मॅश करून घेऊया. मॅश करताना यामध्ये आपण थोडेसे पाणी घालू. हे बघा, आपल्या सर्व भाज्या व्यवस्थित मिक्स करून झालेल्या आहे. आणि आता आपल्या कढईतली मसालाही छान शिजलेला आहे. आता मॅश केलेल्या भाज्याही आपण कढईमध्ये टाकूया आणि हे सर्व व्यवस्थित मिक्स करून घेऊया. मिक्स करून झाल्यावर यामध्ये थोडीशी कोथिंबीर घालूया. हे बघा मित्रांनो, आपली साधी सोपी पावभाजी तयार आहे. तुम्हीही अशी पावभाजी नक्की ट्राय करा. रेसिपी आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.